नमस्कार. मला वाटतं आता अजय वैद्य जे इथे बोलले आणि त्यानंतर सरांनी जे उत्तर दिलं, आपल्या सगळ्या चर्चेचं सार खरं तर त्या दोन गोष्टीत येतं. अच्छा, म्हणजे आपली सगळी यंत्रणा फक्त निवडणूक आयोगच नाही तर सगळीच यंत्रणा आपल्याकडे बहुतेक यंत्रणा अशा पद्धतीची असतात की तुम्ही ऑफिसमध्ये बसलेले आहात, तुमच्याकडे तुमच्या टेक्निकल सेक्शनचा इंजिनियर येतो, तुम्हाला सांगतो सर इथे क्लिक करा, तुम्ही इथे क्लिक करा आणि इथे प्रिंट बाहेर येईल. तुम्ही जेव्हा प्रत्यक्ष काम करायला जाता तेव्हा मी पंधरा ठिकाणी क्लिक करतो तरी प्रिंट बाहेर येत नाही. आपली अवस्था अशी, आपल्याकडे सगळ्या यंत्रणा आहेत. सरांनी म्हटलं की त्याचा ॲप आहे, अमुक आहे, ढमुक आहे, सगळं आहे, पण तू क्लिक केल्यावर प्रिंट बाहेर येत नाही. ही आपली सगळ्याच यंत्रणांची दुख दुखणं आहे आपल्या सगळ्या यंत्रणांचं. त्याच्यावरती जोपर्यंत उपाय शोधत नाही, कारण लोकशाही इलेक्शन कमिशन जे आहे, आयोग आहे, हा लोकशाही राबवणारी यंत्रणा आहे, ती लोकशाही नव्हे. लोकशाही आणि लोकशाही राबवणारी यंत्रणा असा फरक आहे. जोपर्यंत ही यंत्रणा ठीक काम करत नाही तोपर्यंत लोकशाही राबवण्यात काही अर्थ नाही किंवा खऱ्या अर्थाने राबवली जाणार नाही. आपण जेव्हा म्हणतो की एकाही निरपराध व्यक्तीला शिक्षा होऊ नये असा आपला कायदा म्हणतो, म्हणजे दहा अपराधी सुटले तरी चालतील पण निरपराध माणसाला शिक्षा होऊ नये, तसं आहे. एका जरी मतदाराला त्याचं त्याचा अधिकार बजावता नाही आला तरी यंत्रणा अपयशी ठरली आपल्याला असं म्हणता येतं. त्या दृष्टीने जर आपण विचार केला तर आपण अजून खूप दूर आहोत. आपण सरासरी जर बघितलं तर सत्तर टक्के मतदान होतं आपल्याकडे, जास्तीत जास्त सत्तर पंच्याहत्तर टक्के होतं, ते तीस चाळीस टक्क्यापर्यंत खाली येतं अनेक वेळा. त्यामुळे हा उरलेला तीस टक्के मतदार जोपर्यंत प्रत्यक्ष त्याच्या अधिकाराची अंमलबजावणी करत नाही तोपर्यंत आपण लोकशाही संपूर्णपणे राबवली असं म्हणता येणार नाही. मला वाटतं दीपकला मराठी भाषेचा सतत अभ्यास करत असतो, त्यामुळे त्यांनी या कार्यक्रमाचं नाव लोकशाही गप्पा ठेवलं ते त्याच अर्थाने, कारण आपण लोकशाहीच्या गप्पा मारतो, लोकशाही प्रत्यक्ष राबवली जात नाही, तर बहुतेक त्यांनी त्याच अर्थाने ठेवलं असावं असं मला वाटतं. मी आता इथे छापील माध्यमांचा प्रतिनिधी म्हणून आलेलो आहे, त्यावेळी मी माझं भाषण भाषण पण छापील रूपात आणलेलं आहे, तर त्यातले मुद्दे मी वाचून दाखवतो, नंतर आपण काय असेल ते बोलू त्याच्यावरती. मुळात या परिसंवादाच्या विषयात छापील माध्यमांचा प्रभाव ओसरला असं जे म्हटलंय ते मला मान्य नाही. आयोजकांनी हा निष्कर्ष कशाच्या आधारे काढला हे समजलं तर बरं होईल. माझं निरीक्षण असं आहे की छापील माध्यमांची भूमिका थोडी बदलली आहे, प्रभाव मात्र कमी झालेला नाही आहे. वाचकांची पत्र, त्यांचा प्रतिसाद आणि वृत्तपत्रांचा गेल्या काही वर्षात वाढलेला खप हे जर लक्षात घेतला तर या म्हणण्यात तथ्य नाही आहे. आजच्या काळामध्ये प्रसार माध्यमांमध्ये दोन गट करण्याची गरज निर्माण झालेली आहे. कुणाला तरी उत्तर देण्यास बांधील असलेली माध्यमे, ज्यात वृत्तपत्रे, वाहिन्या, अधिकृत संकेतस्थळे या सगळ्यांचा समावेश होतो. सोशल मीडियावरून उच्छाद मांडत असलेले दुसरे जे माध्यम आहे ते मात्र कुणालाही उत्तर देण्यास बांधील नसते.
आज लोकशाहीला खरा धोका आहे तो या सोशल माध्यमांचा. वृत्तपत्रात किंवा वाहिन्यांवर ज्यांचे लेख येतात, ज्यांच्या मुलाखती येतात, एखाद्याची त्या त्या विषयावर लिहिण्या बोलण्याची योग्यता आहे की नाही हे तपासून पाहिलं जातं आणि मगच तो ती माणूस ते लिहितो किंवा बोलतो. सोशल माध्यमांवर कोणीही काहीही बोलावे, त्यावर लोकांनी वाटेल त्या भाषेत व्यक्त व्हावे आणि त्याचा दबाव येऊन लोकांनी घाबरावे किंवा उगा वाद नको म्हणून गप्प बसावे, यातून जी टर्रेबाजी करणारी मंडळी समोर आलेली आहेत त्यांचा आपल्या लोकशाहीला खरा धोका आहे असं मला वाटतं. ही माध्यमे हाती घेणं राजकीय पक्षांना खूप सोयीचं असतं. त्यामुळे सोशल माध्यमांवरील मेंढरं आपल्या पद्धतीने हाकण्याचे प्रयत्न सगळे राजकीय पक्ष करत असतात. याला आळा घालण्याची काही व्यवस्था जर आताच झाली नाही तर हा भस्मासूर लोकशाहीच्याच डोक्यावर कधीतरी हात ठेवेल यात शंका नाही. टी आर पी आणि वृत्तवाहिन्या या संबंधातील काही घडामोडी आपण गेल्या वर्षभरात पाहिलेल्या आहेत, परंतु त्या माध्यमात काम करणारे माझे काही मित्र इथे बोलणार आहेत, त्यामुळे त्यावर मी अधिक भाष्य करणार नाही. मुळात जात, धर्म, स्त्री, पुरुष आणि भाषा या भेदांच्या पलीकडे जाऊन लोकशाही मूल्य राबवली जावीत असं अपेक्षित होतं आणि अपेक्षित आहे. परंतु मतदारसंघ ठरवण्यापासून तर उमेदवार निवडीपर्यंत सगळीकडे हेच घटक निर्णायक ठरत असल्याचं आपण पाहतो आहोत. त्यामुळे सबलीकरण हे केवळ आजचं आव्हान नसून लोकशाहीच्या जन्मापासूनचंच आव्हान आहे. आज ते अधिक गुंतागुंतीचं बनलेलं आहे. बळी तो कानपिळी किंवा तळे राखेल तो पाणी चाखेल याचा प्रत्यय लोकशाहीत येऊ नये, परंतु दुर्दैवाने तोच वारंवार येत असतो. निवडणुकीच्या काळामध्ये नियमांची पायमल्ली करणाऱ्यावर कारवाई करण्याबाबत निवडणूक आयोग सुद्धा शंभर टक्के प्रामाणिक असतो, सत्ताधाऱ्यांना तो भीक घालत नाही असं छाती छातीठोकपणे सांगता येत नाही. निवडणुकीपूर्वी लोकप्रतिनिधींच्या उमेदवारांच्या कामाची झडती झाडाझडती घेणं, प्रतिस्पर्धी उमेदवारांना समोरासमोर आणून त्यांच्याकडे कोणत्या कल्याणकारी योजना आहेत हे जाणून घेणं, वाचकांना थेट प्रश्न विचारण्याची संधी देणं, अशा अनेक जबाबदाऱ्या आम्ही प्रसारमाध्यमं म्हणून गेली अनेक वर्ष पार पाडत आलो. परंतु उमेदवार परस्परांसमोर आल्यावर त्यांच्यात वाद घडवून आणण्यावरच त्यांची चर्चा होत असेल तर त्यात जनतेचाही तेवढाच दोष आहे. यथा प्रजा तथा राजा अशा व्यवस्थेचे एक नवे रूप समोर येण्याची जी भीती निर्माण झाली आहे त्याचं आव्हान सुद्धा आपल्यापुढे बरंच मोठं आहे. आपल्यासारख्या महाकाय देशात निवडणूक, मतदान आणि मतमोजणीची प्रक्रिया पार पाडणं हे मोठं दिव्य असते, यात वाद नाही. जवळपास प्रत्येक सार्वत्रिक निवडणुकीनंतर वृत्तपत्रात जे अग्रलेख येत असतात त्यात किरकोळ प्रकार वगळता निवडणूक प्रक्रिया नीट पार पाडली असं आम्ही वर्षानुवर्षे लिहित आलो आहे. प्रत्यक्षात आतल्या अनेक घडामोडी पत्रकारांना माहिती असतात, परंतु सामान्य माणसाचा लोकशाही प्रक्रियेवरचा विश्वास उडू नये अशी व्यापक भूमिका आम्ही सतत घेत आलो आहोत. त्यामुळे या बारीक सारीक गोष्टींकडे अनेकदा दुर्लक्ष केलं जातं. लोकांनी निर्भयपणे मतदान करावं, कुठल्याही आमिषाला दबावाला बळी पडू नये असं आव्हान सर्व सर्वच प्रसारमाध्यमं दर निवडणुकीला करत असतात. परंतु एखाद्या मतदारसंघात अमुक जातीचे मतदार अधिक आहेत म्हणून त्याच जातीचा उमेदवार उभा केला जातो आणि त्याला भरपूर मते पडतात, तेव्हा एक प्रकारे ते आमिषाला बळी पडणेच असते. लोकशाहीचाच आधार घेऊन केलेली फसवणूक असते आणि त्याला आपण कोणी काही करू शकत नाही.
मात्र लोकशाही प्रक्रियेत अनेक फटी असल्या, संशयाला जागा असल्या आणि लोकशाही अनेक ठिकाणी नियंत्रित केली जाऊ शकते हे जरी खरी असलं खरं असलं तरीही लोकशाहीला पर्याय नाही. इतर कोणत्याही राज्यव्यवस्थेपेक्षा ती सामान्यांच्या दृष्टीने अधिक सुरक्षित आहे. लोकशाहीच्या नावाखाली हुकुमशाही प्रस्थापित करण्याचे जेव्हा जेव्हा प्रयत्न झाले तेव्हा तेव्हा ते लोकशाही प्रक्रियेद्वारेच हाणून पाडले गेले हे विसरून चालणार नाही. अशी वेळ पुन्हा आलीच तर केवळ छापील प्रसारमाध्यमेच नव्हे तर इलेक्ट्रॉनिक्स माध्यमेही त्यासाठी संपूर्ण ताकदीने लढतील यात मला शंका वाटत नाही. कारण सामाजिक जबाबदारीचा बारीकसा का होईना धागा मनात असल्याशिवाय कोणीही पत्रकार होत नाहीत. यदा यदा ही धर्मस्यच्या धर्तीवर मी असं म्हणेन की जेव्हा जेव्हा लोकशाहीला ग्लानी येते, तिचे अस्तित्व धोक्यात येते, तेव्हा तेव्हा मतदार राजा ती वाचवण्यासाठी पुढे येत असतो. तसा तो पुढे यावा यासाठी त्याला जागा ठेवण्यासाठी प्रसारमाध्यमे बातम्या, लेख, अग्रलेख, मुलाखती, स्टिंग ऑपरेशन या सर्व सर्व आयुधांचा वापर करीत आले आणि यापुढे करत राहणार आहेत. फिलिपिन्स आणि रशियामध्ये सत्तेशी लढा देऊन सत्याची पाठराखण करणाऱ्या मारिया रेसा आणि दिमित्री मुरातो या दोन पत्रकारांना यावर्षी शांततेचं नोबेल पारितोषिक मिळालंय. माध्यमे आजही लढतात आणि पुढे लहर लढ लढत राहतील याची साक्ष यातून मिळते. धन्यवाद.
Shrikant Bojewar यांच्यासाठी प्रश्न आहे की तुम्ही म्हणालात छापील माध्यमांचा प्रभाव ओसरलेला नाही, मग छापील माध्यमांना ऑनलाईन आवृत्त्या का काढाव्याशा वाटतात आणि त्या कमालीच्या उथळ का झालेल्या दिसतात?
ऑनलाईन आवृत्त्या काढाव्या लागतात याचं कारण नवीन नवीन टेक्नॉलॉजी आलेली आहे आणि याचा अर्थ तुम्हाला अधिक लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी नवीन साधन उपलब्ध झाले आहे. तुम्ही जर शंभर लोकांपर्यंत पोहोचत असाल त्या नवीन माध्यमाद्वारे तुम्ही दोनशे लोकांपर्यंत पोहोचू शकता, तर तो का जाऊ नये. त्यामुळे तुमचा रीच वाढवण्यासाठी आहे. प्रभाव आणि रीच या दोन गोष्टी वेगळ्या आहेत. मी मगाशी बोललो ते प्रभावाविषयी बोललो होतो. त्यामुळे आपला रीच वाढवण्यासाठी, अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हे नवीन माध्यमे जे येतात, तुम्ही उद्या विचाराल की तुम्ही एकेकाळी हँड कंपोजिंग करत होतात, आता तुम्ही कशाला टाईप करता? तसा प्रश्न झाला की आता नवीन तंत्रज्ञान आलं आहे, मला हाताने मला खिळे जुळवायची गरज नाही, आता टाईप करून होऊ शकतं, तर मी टाईप करतो, कारण नवीन तंत्रज्ञान आलेलं आहे. त्यामुळे हे जेव्हा नवीन येतं तेव्हा त्यात आम्हाला जावंच लागतं, कुठल्याही माध्यमाला जावं लागतं, त्याने केलेलं आहे. दुसरं काय म्हटलं त्यांनी?
त्या आवृत्त्या उथळ झालेल्या का दिसतात?
हां, आता हा प्रश्न खूप कठीण आहे. म्हणजे याचं खरं उत्तर प्रसन्न आणि या सगळ्यांना बघा, टी आर पी आता यांनी खरं सांगितलं टी आर पी त्याचा संबंध नाही आहे. साहिलच्या बोलण्या बोलण्याशी पण बघा आलं की टी आर पी बंद असताना सुद्धा बातम्यांमध्ये काही फरक पडलेला नाही. पण तुम्ही जर तिथे जर बघितलं, ज्या प्रकारच्या बातम्या वाचल्या जातात, ज्या प्रकारच्या बातम्यांना जास्त काय म्हणतो हे मिळतं, क्लिक मिळतात किंवा ते प्रमाण जर बघितलं तर ज्या जे प्रकारचं ज्या प्रकारचं वाचलं जातं त्याच प्रकारचं छापलं जातं, त्याच प्रकारचं तिथे टाकलं जातं, असं आहे. म्हणजे मला एका सिंगापूरमध्ये एक मराठी आजी आहेत, त्यांना माझा आधीपासून संबंध होता, त्यांचे मला ईमे ईमेल्स यायचे माझा कॉलम वाचून वगैरे. तर त्या तिथल्या आजींनी मला एक दिवस खूप संतापून पत्र लिहिलं की तुमच्या ऑनलाईन माध्यमावर जे काही दाखवलं जातं ते बघून मला एकेकाला एकेकाला चापकाने फोडून काढावं असं वाटतं. इतकं संतापून पत्र लिहिलं होतं. तर मी म्हटलं, आजी ते तुम्ही ओपन केल्यावर ओपन झालं ना, म्हणजे तुम्ही जिथे क्लिक केलं तुम्हाला एक फोटो दिसला, तुम्ही क्लिक केला त्यानंतर तुम्हाला दहा फोटो दिसले त्याच्या पुढे ना, तुम्ही तिथे क्लिक का केलं त्या ठिकाणी? असं आहे की माणसाची प्रवृत्ती असते अशा प्रकारचं बघण्याची, आणि ती प्रवृत्ती केटर करण्याचं काम ह्या सगळ्या ही सगळी माध्यमं करतायत. ही सगळी माध्यमं नवीन आहे आता सध्या, त्यामुळे त्यांचा ओघ जो आहे तो अशाच गोष्टींकडे की ते जास्त पाहिलं जातं. म्हणजे इथे कदाचित थोडंसं असभ्य वाटेल सांगणं त्या ठिकाणी, परंतु आमच्या महाराष्ट्राच्या साईटवर एकदा म्हणजे कुठली बातमी सर्वात जास्त वाचली गेली अशा प्रकारचं एक आकडेवारी असते की गेल्या चार महिन्यात ही बातमी जास्त वाचली गेली, ही जास्त वाचली गेली. तर जवळजवळ चार ते सहा महिने एकच बातमी आघाडीवर होती. ती बातमी होता चालत्या गाडीत केलेला सेक्स. आता हीच जर बातमी सर्वात जास्त वाचली गेली असेल तर त्या प्रकारच्या बातम्या येतात तिकडे, कारण ते त्याच दिशेने जात असतं, जाहिरातदार तेच बघत असतं. आणि टी आर पीचं मला माहिती नाही काय ते, पण आता कशा प्रकारे जाहिराती त्याचं मला माहिती नाही, पण शेवटी जाहिरातदार टी आर पीच बघत असतात त्या ठिकाणी. त्यामुळे जे वाचलं जातं ते ते दिलं जातं. सुदैवाने अशा प्रकारचा आपण ज्याला म्हणतो की इन्स्टंट रिस्पॉन्स जो असतो त्याच्यावरती अजून वृत्तपत्र गेलेली नाही आहे, त्यामुळे आम्ही त्या अजून त्यापासून दूर आहोत. पण ही ऑनलाईन माध्यमे जी आहे, विशेषतः डिजिटल माध्यमं, ती त्याच दिशेने जात आहेत. ते ते खरं आहे, म्हणजे ते दुर्दैवी आहे पण ते खरं आहे.